हॅलो नमस्कार मंडळी, ठरलं तर मगच्या चार ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर कालच्या एपिसोडपर्यंत आपण बघितलं होतं की प्रियाने तिचं गाठोडं रस्त्यावर फेकून दिलं होतं, जे अर्जुनला सापडलं होतं. तर आजच्या भागात अर्जुन सायलीला ते गाठोडं दाखवणार आहे. ते पाहिल्यानंतर सायलीला काही आठवतं का हे बघण्यासाठी आजचा एपिसोड शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता सगळी मंडळी सायलीला विचारत असतात की अरे तुम्ही दागिना घ्यायला गेला होतात ना, मग अर्जुन तुझ्यासोबत कसा नाही आला आणि दागिना कुठे? त्यावेळेला सायली सांगते, हो आम्ही गेलो होतो दागिना घ्यायला, पण तिथे मला प्रिया भेटली तर मी तिच्यासोबत घरी आले आणि यांना काहीतरी काम आठवलं, मग ते काम करून येणार आहेत. तेव्हा आता प्रतापराव म्हणतात म्हणजे झालं, कधी नव्हे ते दागिना घेण्यासाठी अर्जुन बायकोसोबत बाहेर पडला आणि तिथेही त्याला काम आठवलं. या अर्जुनला कामाशिवाय दुसरं काही दिसतं की नाही काय माहिती. तेवढ्यात अर्जुन तिथे हजर होतो आणि मग म्हणतो, ऑफकोर्स डॅड, आधी माझी बायको मग नंतर सगळं काम, म्हणून तर मी सगळं काम सोडून सरळ इकडे निघून आलो, कारण जिथे माझी बायको तिथे मी. आता रविराज म्हणतात, अरे ये ये ज्युनियर, तुझीच वाट बघत होतो, अरे मला स्वतः तुला आमंत्रण द्यायचं होतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय सिनियर, स्वतःच्या घरी यायला कशाला हवंय आमंत्रण. आता अस्मिता विचारते, अरे अर्जुन तू सायलीसाठी दागिना घ्यायला गेला होतास ना, मग कुठे आहे दागिना? आता अर्जुन आणि सायली दोघं तर दागिना घ्यायला गेलेच नव्हते, ते प्रियाच्या मागावर गेले होते. त्यामुळे आता इथे जरा खोटं बोलताना त्यांची तारांबळ उडते बरं का. मग आता कल्पनाताई पण विचारतात, अरे हो ना, कुठे आहे दागिना, तू सायलीसाठी दागिना घ्यायला गेला होतास ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो मम्मा, मी दागिने घ्यायला गेलो होतो, तुझी सून पण खूप सारे दागिने बघितले पण तिला काही आवडलंच नाही. आता ह्या गोष्टीवर काही कोणाचा सहजासहजी विश्वास बसत नाही, कारण एवढे चॉईसेस वगैरे आहेत असं अर्जुन इथे म्हणत असतो, पण सगळ्यांना माहिती आहे की सायली बिचारी किती साधी आहे, तिचे कसले आले चॉईसेस. पण अर्जुन त्याच्या मम्माला थाप मारत असतो की तुझ्या सुनेचे एवढे चॉईसेस आहे ना की तिला काही आवडलंच नाही. कल्पनाताई म्हणतात, सायलीला दागिना आवडला नाही यावर माझा विश्वासच बसत नाहीये बरं का. म्हणजे बघा ना, सगळ्यांना किती विश्वास आहे सायलीवर की तिला समोर जे येईल ते गोड मानून घेणारी बिचारी पोरगी आहे आणि एवढं दुकानात जाऊन दागिने आवडले नाही म्हणून सायलीने घेतले नाही, ही थाप मात्र न पचण्यासारखी होती. पण या दोघांनाही खोटं बोलण्याची सवय नाही आहे ना तशी, त्यामुळे त्यांना काही इथे ते जमलेलं नाही आहे, म्हणून सगळ्यांना त्यांच्यावर डाऊट आला. पण मग त्यांनी कशी बशी वेळ मारून नेली की आता सध्या तरी साय सायलीला काही दागिना आवडलेला नाही आहे. पण मग अस्मिता म्हणते, असं शक्यच नाही आहे सायलीला दागिना आवडणार नाही असं. आता सायलीला समजत नाही की हे प्रकरण स कसं सांभाळून घ्यायचं, म्हणून ती म्हणते की मला पारंपरिक दागिने हवे होते ना आणि तिथे पारंपरिक डिझाईन नव्हते म्हणून नाही आवडले मला आणि म्हणून मी नाही घेतला दागिना. पण हे खोटं बोलताना मात्र ती अर्जुनकडे बघत असते, कारण या दोघांची चोरी आता पकडली गेली असती. पण कसं बसं त्यांनी ती वेळ जी आहे ना ती मारून नेलेली आहे.
आता प्रतापराव म्हणतात हरकत नाही, तर तू आता दिवाळीचा पाडवा येईल ना तेव्हा दसऱ्याचं आणि दिवाळीचं दोघं दागिने सायलीला एकाच वेळेला देऊन टाक. आणि अशा पद्धतीने त्यांचं वातावरण पुन्हा एकदा प्रफुल्लित होतं, मस्तपैकी हसतं खेळतं. आणि तेवढ्यात मग तिथे गुरुजींचं आगमन होतं पूजेसाठी. ते म्हणतात नमस्कार, सगळे आता गुरुजींना नमस्कार करतात. सुमन काकी पुढे येऊन सांगतात की मी पूजेची सगळी तयारी करून ठेवली आहे बरं का गुरुजी, तुम्ही सांगितल्याप्रमाणे, तरी पण एकदा बघून घ्या काही आहे का. आता ही सगळी मंडळी पूजेच्या ठिकाणी तिकडे रमतात जरा आणि मग सायली अर्जुनला खुणवते जरा साईडला ये, साईडला ये म्हणून. अर्जुन आता पाणी पिण्यासाठी म्हणून तिकडे येतो आणि सायली पण तिकडे येते. मग सायली विचारते अर्जुनला, ते गाठोडं आणलं का तुम्ही? तुम्ही मला मेसेज केला होता गाठोडं सापडल्याचा. तेव्हा अर्जुन म्हणतो हो. मग सायली म्हणते तुम्ही पाहिलं का? तर अर्जुन म्हणतो नाही, मी जरा वरवरच बघितलं, अजून काही नीट बघितलं नाही. पण मग सायली म्हणते की कुठे आहे ते गाठोडं, मला बघायचं आहे. अर्जुन म्हणतो नक्की तुला आत्ताच बघायचं आहे का? तेव्हा सायली म्हणते हो हो हो, मला आत्ताच ते गाठोडं बघायचं आहे. दुसरीकडे प्रियाच्या रूममधला सीन बघायला मिळतो. हिचा अजून संताप चालूच आहे. म्हणजे किती छान वातावरण आहे घरामध्ये, आल्हाददायक पूजा वगैरे ठेवली आणि हिचं काय चाललंय. असतात ना काही माणसं काही घरांमध्ये अशी की सगळं काही आनंदाचं वातावरण असतं, पण यांना मात्र ना कशात आनंद घ्यायचा असतो ना कुणाला घेऊ द्यायचा असतो. तशाच प्रकारची ही प्रिया आहे. तर हिला ना इकडे सगळं आठवत असतं की कशाला हे दोघं आले इथे आणि आता हे सुभेदार आणि किल्लेदार सगळेजण इथे खाली आहेत, मी माझं गाठोडं तिथे रस्त्यावर फेकून आली आहे आणि कोणाच्या दुसऱ्याच्या हाती लागण्याच्या आधी मला माझं गाठोडं परत आणावं लागेल. पण मग तिला आठवतं की खाली आता किल्लेदारच नाही तर सुभेदारसुद्धा हिच्यावर लक्ष ठेवून असणार, पाळत ठेवून असणार. म्हणून तिचा आहे ना खूप असा जळफळाट होत असतो, कारण तिला ना घरातून बाहेर पडता येत नसतं ना खाली जाऊन सगळ्यांमध्ये एन्जॉय करण्याची तिची इच्छा असते, कारण सगळ्यांकडूनच ती तोंडावर पडली, आता कुठल्या तोंडाने जाणार होती ती तसंही खाली. बरं आता सायली अर्जुन आलेत बाहेर आणि अर्जुनने गाडीमधून ते गाठोडं काढलंय. पण त्याआधी ना अर्जुन सायलीला एकदा परत विचारतो की बघा तुला नक्की ते गाठोडं बघायचं आहे ना, कारण तू तुझ्या लहानपणीच्या वस्तू जेव्हा जेव्हा काही त्या रिलेटेड तू बघतेस किंवा ऐकतेस ना त्यावेळेला तुला खूप जास्त त्रास होतो म्हणून म्हणतोय तुला नक्की ते बघायचं आहे का ते गाठोडं. तेव्हा सायली म्हणते की हो, मला आता माझ्या भीतीवर ना मात करावी लागणार आहे आणि त्यामुळे मला ह्या गोष्टीला सामोरंच जावं लागणार आहे आणि म्हणून मला ते गाठोडं बघायचं आहे. आता दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की बिचाऱ्या प्रतिमा आत्या एवढं सगळं सहन करतात ह्या प्रियाचं, पण तरी पण पूजेसाठी म्हणून तिला बोलवायला गेलेलं आहे. पण ही प्रिया आहे ना आतून त्यांना होकारसुद्धा देत नाही. प्रतिमा आत्या बाहेरून तन्वी खाली ये ना, सगळे थांबलेत पूजेसाठी, गुरुजी पण आलेत, ये बरं लवकर. पण तन्वी काय आतून बोलतच नाही. मग शेवटी ना प्रतिमा आत्या म्हणतात की बघ मी तुला आता काय परत परत सांगायला येणार नाही, आता तुझी तू ये खाली. पण ही मुलगी काय होकारही देत नाही, येते म्हणून की नाही म्हणून काही सांगत नाही. शेवटी मग प्रतिमा आत्यांचा नाईलाज होतो, कारण तिने दरवाजाही उघडलेला नसतो, काही सांगितलेलंही नसतं, म्हणून त्या तिथून निघून येतात. आणि हिचं आतून चाललंच असतं की ही अर्ध्या मेंदूची बाई आता मला ऑर्डर सोडणार आहे, बाई तिचंच घर आहे, तू तिच्या घरात राहते, विसरली आहेस का? पण काय माज असतो नाही का हिला. आता इकडे अर्जुनने फायनली साय सायलीला ते गाठोडं काढून दिलं आहे. सायली आता ते एक एक गाठोडं उघडते, त्यावेळेला एकदम आपल्याला एक्साइटमेंट दाखवली आहे त्यांनी की सायलीची काय रिॲक्शन असणार आहे या सगळ्या गोष्टी बघून.
पण त्या सगळ्या गोष्टी सायलीशी रिलेटेड नसतातच, त्यामुळे ती ना जरा आश्चर्याने म्हणजे असं बघत असते ना की त्या वस्तू तिच्यासाठी अनोळखी आहेत आणि तिला काही कनेक्टच होत नाही, म्हणजे काही त्यांच्यासोबत असं तिचं नातं आहे जिव्हाळ्याचं किंवा तिच्या बालपणीच्या काही आठवणी आहेत असं तिला काही वाटतच नाही ना त्या वस्तू पाहून. म्हणून सायली जरा नुसतंच बघत असते त्या गोष्टींकडे. आणि अर्जुनच्या लक्षात येतं की तिच्या त्या सामानामध्ये गाठोड्यामध्ये एक रिकामं पाकिट आहे. तो म्हणतो सायलीच्या गाठोड्यामध्ये वॉलेट काय करतंय आणि ते सुद्धा रिकामं. आणि सायलीचं एक्सप्रेशन बघून त्याच्या लक्षात येतं की सायली जनरली तिच्या ला-, बालपणीच्या साध्या आठवणी जरी काढल्या ना तरी तिला त्रास होतो आणि एवढ्या सगळ्या गोष्टी बघून सायलीला काहीच कसं वाटत नाहीये. म्हणजे अर्जुनच्या हे तर लक्षात आलंय की सायलीला या गोष्टींबद्दल काही कनेक्शन वाटत नाहीये. म्हणजे मागे पुढे जर त्याच्या लक्षात येईल सायली आणि तन्वीमधला फरक, त्यावेळेला कदाचित त्याला या सगळ्या गोष्टींची लिंक लागू शकते. आता पुढे आपल्याला बघायला मिळतं की सगळे आता मंडळी घरात एकत्र जमली आहे, गुरुजींची पण पूजेची सुरुवात झाली आहे आणि त्याच वेळेला अश्विन आता घरात आलेला आहे. आणि तो घरात आल्या आल्या नागराज म्हणतो की अरे अश्विन आलास, तुझीच वाट बघत होतो, चल आता पूजा करायची आहे. आणि अश्विन समोर या सगळ्यांना बघून जरा थोड्या वेळासाठी त्याला शॉक बसतो आणि त्याला असं वाटतं की ही सगळी मंडळी इथे का आली आहेत. त्याचे एक्सप्रेशन बघा कसे आहेत, एकतर स्वतः दुसऱ्यांच्या घरात राहतोय आणि वरून त्याचा माज प्रियासोबत राहून ते म्हणतात ना वान नाही पण गुण लागलाय बरं का याला. तर आता नागराज जेव्हा सांगतात ना की पूजा आहे, तू बरं झालं लवकर आलास, तेव्हा अश्विन म्हणतो बरं म्हणजे म्हणून ही सगळी मंडळी इथे आली आहेत. तर आता सुमन काकी अश्विनला सांगतात की तू हातपाय धुवून घे, फ्रेश होऊन घे आणि ये लवकर पूजेसाठी. आणि सुमन काकी म्हणतात की तन्वी अजून खाली आली नाही, आता गुरुजी पण येऊन गेले. मग त्या प्रतिमा त्यांना सांगतात की वहिनी तुम्ही आणि दादा बसा ना पूजेला भाऊजी. पण मग रविराज म्हणतात की मला असं वाटतं की सायली आणि अर्जुनला पूजेला बसू देत. त्यांचं नाव ऐकल्यानंतर अश्विन मागचा पाऊल मागे घेतो आणि मग म्हणतो सॉरी पण या घरातल्या पूजेला हे दोघं का बसतील. त्यावेळेला रविराज अश्विनला सणसणीत उत्तर देतात आणि त्याला सांगतात की कारण ते दोघं पण ह्याच घरातले आहेत म्हणून त्या हक्काने ते ह्या घरातल्या पूजेला बसतील. मग मात्र अश्विनची बोलती बंद होते, कारण हे घर रविराजांचं आहे त्यामुळे तिथले निर्णय ते घेऊ शकतात, कोणी पूजेला बसायचं आहे कोणी नाही. पण नागराज शेवटी म्हणतात की तन्वी नाही आली आहे पण अजून, अरे पूजा सुरू करायची ना, पूजेला सगळेजण पाहिजे. आता सायली म्हणते की प्रतिमा आत्या तुम्ही गेला होतात ना प्रियाला बोलवायला, त्यावेळेला प्रतिमा आत्या सांगतात हो पण तिने ना दार उघडलं ना आतून मला काही उत्तर दिलं. आता अश्विनला ह्या सगळ्या गोष्टी अजूनही लक्षात नाही येते की घरातली सगळी मंडळी एका बाजूला आहे आणि त्याची बायको कशी वागते. पण मग रविराज सांगून टाकतात की काही गरज नाही आहे कोणाला सारखं सारखं बोलवण्याची, पूजा सुरू करायची आहे आणि तिच्यासाठी काय आता तिचा राग जाईपर्यंत आपण पूजेसाठी थांबून राहायचं आहे का, त्याची काही गरज नाही आहे. गुरुजी आलेत, पूजेची सगळी तयारी झाली, आपण सगळी मंडळी इथे आहोत, त्यामुळे आता लवकरात लवकर पूजा सुरू करायची आहे. आता अश्विन वर बघत असतो की त-, तन्वी, त्याची लाडकी तन्वी अजून का नाही येते पूजेसाठी आणि तिच्याबद्दल खाली जे काही बोलणं चालू असतं ना बिचाऱ्याला खरंच खूप अवघडल्यासारखं होतं.
इकडे हिचा संताप चालूच आहे प्रियाचा. आता सायली विचार करते की रविराज काकांना आणि प्रतिमा आत्यांना पूजा करून देऊया आणि मी जाते प्रियाला बोलवून आणते म्हणून. आता प- प्रतापराव पण सांगतात की रविराज तू आता काही काळजी करू नको, चल पूजेची वेळ झाली आहे, आपण पूजा करून घेऊया. तर सायली जाणार आहे प्रियाला बोलवण्यासाठी म्हणून ती तिच्या रूमच्या बाहेर गेली आणि मग सायली दरवाजा वाजवत असते, पण प्रिया काही आतून दरवाजा उघडत नाही. त्यावेळेला सायली सांगते की हे बघ, मला तुझ्याशी जे काही बोलायचं आहे ना त्यासाठी दरवाजा उघड. पण प्रिया तिला सांगते तुला जो काही तमाशा घालायचा आहे ना तो कर तिथे, पण मी काय दार उघडणार नाही आहे. पण मग सायली तिला खूप सांगते की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि त्यासाठी दरवाजा उघड. पण मग आता प्रिया शेवटी येते रूममधून बाहेर आणि दरवाजा उघडून तिला सांगते की तुला जो काही तमाशा करायचा आहे ना तो कर, पण मी काय पूजेला येणार नाही आहे. आता सायली जाते आतमध्ये, कारण तिला कोणासमोरही तमाशा करायचा नसतो, म्हणून ती प्रियाच्या रूममध्ये जाते आणि जाऊन तिच्याशी बोलते की भरल्या घरात असं आनंदी वातावरणात असं वागून तुला काय मिळतंय गं? तुझ्या चुका पोटात घालणारी माणसं तुला मिळाली आहे, त्यांची जरा किंमत कर ना तू. तुला असं चांगलं गोड नाही वागता येत का? त्यावेळेला प्रिया तिला काय म्हणते, नाही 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 नाही, गोड वागण्याचा सगळा कॉन्ट्रॅक्ट तर तुझ्याकडेच ना. अगं तुझ्याकडे नुसतं साधं कोणी बघितलं ना तरी त्याला डायबिटीज होईल. रविराज काका मी हे करू का, प्रतिमा आत्या मी ते करू का, असं तुझ्यासारखं खोटं खोटं मला नाही वागतायत, तू जा, तुला काय करायचं आहे ते कर, तू तुझी पूजा कर, मी येणार नाही आहे. आता सायली तिला म्हणते की का वागतेस तू असं, तुला सगळे बोलवतायत, चल माझ्यासोबत. आता प्रियाचा हात पकडते सायली आणि तिला जबरदस्ती पूजेसाठी घेऊन जात असते. हां, पण प्रिया काय ऐकत नाही, ती म्हणते सोड माझा हात, फार ओरडायला लागते. खाली इकडे यांची पूजा सुरू झाली आहे बरं का, रविराज काका आणि प्रतिमा आत्या बसलेत पूजेला आणि सायली बिचारी अजून वरच आहे, म्हणजे ती ज्यासाठी आली होती या प्रियामुळे तिला ते पण नाही करता आलं. बिचारी पूजेसाठी आली होती आणि आता हिला मनवत बसली आहे वरती. आता प्रिया तिला सांगते की मला यायचं नाही आहे, तुला जे करायचं आहे ते कर, जा. आणि तसंही खालच्या जर लोकांना वाटलं असतं ना मी पूजेला यावं तर ते आले असते मला बोलवायला, असं परक्या मुलीला नसतं पाठवलं. त्यावेळेला सायली सांगते प्रतिमा आत्या तुला बोलवायला आल्या होत्या हां प्रिया, पण तू साधं दारही नाही उघडलंस, त्यांना काही उत्तरही नाही दिलंस. मग सायली तिला सांगत असते तुला काय मिळतंय गं आपल्याच माणसाला, आपल्या आईला असं छळून. त्यावेळेला आता प्रिया टाळ्या वाजवत म्हणते की सायली लेक्चरचं सुरू झालं, चला चला लेक्चरला या. आणि मग म्हणते पण मला तुझ्या लेक्चरला बसायचं नाही आहे. तिला आता सायली सांगते की मी लेक्चर देत नाही आहे प्रिया, पण तू जर यापुढे प्रतिमा आत्यांना त्रास दिलास ना तर मग मी ते सहन करणार नाही आहे. का छळतेस तू तुझ्या आईला? म्हणजे वरती यांचा इकडे ड्रामा चालू आहे आणि खाली यांची मस्तपैकी पूजा चालू आहे. आता सायली ना त्या प्रतिमा आत्यांबद्दल त्या प्रियाला सांगत असते की तुझं नशीब किती चांगलं आहे, किती अफाट आहे की तुला इतक्या वर्षानंतर तुझी आई, तुझी रक्ताची माणसं तुला मिळाली. सगळ्यांचं नशीब असं नसतं गं. म्हणजे सायलीला कुठेतरी मनात वाटतंय ना की तिचे पण आई-बाबा तिला सापडावेत, म्हणजे तिच्या रक्ताचं कोणीतरी आहे हे सापडावं. खरंच ना, ही फिलिंग किती भारी आहे ना की आपलं म्हणावं असं ह्या जगामध्ये कोणीतरी आहे. ही सगळी माणसं तर तिची आहेतच, पण तरी पण कुठेतरी तिच्या मनात ही खंत आपल्याला आता तिला बघायला मिळते बरं का इथे बऱ्याच एपिसोडपासून.
आता सायली ना प्रियाला आठवण करून देते की तू तुझ्या आईला छळत नाहीयेस, मग काय करतेस? तू प्रतिमा आत्यांच्या गोळ्या बदलल्या ते काय होतं? तू त्यांना एक दिवस गरम तव्यावर ढकलून देणार होतीस ते काय होतं? या सगळ्या गोष्टी तू का कशासाठी करतेस? नाही, मला माहिती आहे की मी आता काहीही विचारलं तरी तू खोटंच बोलणार आहेस, खोटी उत्तरं देणार आहेस, तरी पण तू आज मला सांगच प्रिया की तू असं का वागतेस, प्रतिमा आत्यांना का छळतेस, स्वतःच्या आईला असा का त्रास देतेस? त्यावेळेला आता प्रिया म्हणते की तू आहेस त्याचं कारण, तुझ्यामुळे मी वागते माझ्या आईशी असं. आणि त्यानंतर मग प्रिया आहे ना आता सायलीला मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न करते, तिला पूर्ण एका साच्यामध्ये ढालते ती आता की तू माझ्या आईच्या जवळजवळ करतेस ना म्हणून माझ्या आईचं जास्त प्रेम तुला मिळतं आणि म्हणून माझी आई माझ्याकडे लक्ष देत नाही आणि म्हणून मी तिला त्रास देते. पूजा संपन्न होते. इथे खाली आता आरतीला सुरुवात होणार असते म्हणून सुमन काकी म्हणतात की तन्वीने निदान आरतीसाठी तरी खाली यायला पाहिजे होतं, मी पटकन जाऊन तिला बोलवून आणू का? बिचाऱ्या सुमन काकी किती साध्या भोळ्या आहेत. पण मग रविराज चिडतात हा तिच्यावर आणि मग म्हणतात हो जा ना, पालखी घेऊन जा, मेणा घेऊन जा आणि सगळे मिळून नाचा तिच्या भोवती. काय चाललंय हे? मी सांगितलं ना ती पूजेला नाही आली तरी काही फरक पडत नाही, कोणी जायचं नाहीये तिला बोलवायला. आता इथे अस्मिता म्हणते रविराज काका तू चिडू नकोस ना रे, म्हणजे सगळ्यांनाच जरा हे वातावरण नकोसं वाटतं नाही का, चिडणं आणि हे सगळं ह्या सणासुदीला. आणि इकडे प्रिया आता आहे ना ही जी काही सिच्युएशन क्रिएट झाली त्याचा पुरेपूर फायदा करून घेते आणि सायलीला म्हणते की जेव्हा जेव्हा माझी आई आहे ना माझ्याजवळ पाहिजे होती ना त्यावेळेला तू तिथे मध्ये येतेस आणि मग माझ्या आईचं सगळं प्रेम, माझ्या वाट्याचं सगळं प्रेम आहे ना तुझ्या वाटेला जातं, तू माझ्या आणि माझ्या आईच्या प्रेमात वाटेकरी झाली आहेस ना म्हणून मी माझ्या आईला त्रास देते. आणि असं कुठे कारण असू शकतं का? म्हणजे इतक्या वर्षानंतर आपली आई आपल्याला भेटली आहे तर प्रेम वाटून घ्यायचं असतं तिचं, तर काय म्हणे तू माझ्या आईच्या प्रेमात वाटेकरी झाली आणि म्हणून मला त्रास होतोय. म्हणजे हिच्या चुकीच्या वागण्याचं लेबल हिने पूर्णपणे सायलीवर पाडलेलं आहे. आणि मग ना ती सायलीला सगळ्या आत्तापर्यंत झालेल्या घटनांची उजळणी करून देते बरं का, की कसं कसं माझ्या आईला जेव्हा जेव्हा त्रास होत होता तसं तसं माझ्या आधी तू तिथे हजर असायचीस आणि मग सगळं तिचं जे लक्ष आहे ना ते तुझ्याकडे जातं आणि म्हणून ती माझ्याकडे बघत नाही. इकडे रविराजन चिडले होते ना प्रियावर, त्यामुळे आता अश्विन तिची बाजू घेत म्हणत असतो अरे काका तिला बरं नसेल म्हणून खाली आली नसेल. मग रविराज त्याला सांगून टाकतात की तुझं आंधळं प्रेम, आंधळा विश्वास असेल तुझ्या बायकोवर, पण माझा नाही आहे. जर हिच्या इमोशनलचा तिने फायदा घेतला नसता ना आणि जर प्रतिमा तिच्या ह्या सगळ्या गोष्टींना बळी पडली नसती ना तर मी पण तेच केलं असतं जे प्रताप आणि कल्पनाने केलेलं आहे. म्हणजे या-, मी सुद्धा तिला घरात घेतलं नसतं असं यांनी स्पष्टपणे सांगून टाकलं. आणि अश्विनला पण सांगितलंय तुला ठेवायचं तर ठेव तिच्यावर विश्वास, मला सांगायचं नाही, मी काही तिच्यावर विश्वास ठेवणार नाहीये. इकडे सायलीला कुठेतरी पटायला लागलंय की खरंच माझ्यामुळे तर नाही ना प्रिया अशी वागतेय. पण सायली तिला सांगते की अगं प्रिया, आपल्या आईच्या प्रेमात कसं कोणी वाटेकरी असू शकतं आणि तुझं नशीब चांगलं आहे गं, तुला आई मिळाली आहे आणि ते तुझ्यावर किती भरभरून प्रेम करतात आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये मी कशी काय वाटेकरी होणार? प्रतिमा आत्या माझ्या फक्त आत्ते सासू आहेत अगं, तरी माझ्यावर एवढं प्रेम करतात, मग त्यांच्या पोटच्या मुलीवर ते किती प्रेम करतील विचार कर ना. तू तुझ्याकडून त्यांना प्रेम दे, मग बघ ना त्या तुझ्याशी छानच वागतील. मग आता इथे प्रिया सांगते की तू मध्ये येतेस ना, जेव्हा जेव्हा माझ्या आईला माझी गरज असते त्यावेळेला तू आधी येऊन उभी राहतेस आणि मग माझी गरज नाही पडत तिला. आता त्या दिवशीच बघ ना, माझ्या आईला बरं वाटत नव्हतं म्हणून मीच सोनचाफ्याची फुलं आणली होती, पण तू तू आधी सोनचाफ्याची फुलं घेऊन हजर होती. म्हणजे त्यांनी ना आपल्याला या दोन गोष्टी एकत्र दाखवल्या आहे. म्हणजे खाली एका बाजूला आरती चालू आहे आणि वरती दुसऱ्या बाजूला प्रियाचं प्रवचन पण चालू आहे. आणि प्रियाच्या लक्षात आलंय की ते जे काही बोलते ना त्याचा सायलीवर इमोशनल म्हणजे तो प्रभाव जो आहे ना तो पडतोय आणि त्यामुळे आता प्रिया अजून जास्त सायलीला इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत असते. आणि नंतर सायलीला पण आठवायला लागतं की ज्या ज्या वेळेला आहे ना असं इमोशनल बॉन्डिंग दाखवण्याचा जिथे जिथे प्रश्न आला आहे ना त्यावेळेला सायलीने प्रतिमात्यांची खूप काळजी घेतलेली आहे. म्हणजे सायलीलाही आता ही गोष्ट पटायला लागते की खरंच मी या दोघी मायलेकींच्या नात्याच्या मध्ये येते का आणि म्हणून प्रियाला माझा सगळ्या या गोष्टींचा राग येतोय का, असा सगळा विचार सायली करत असते. आणि इथेच आजचा एपिसोड संपतो. म्हणजे आता प्रियाने सायलीला सांगून टाकलंय की तू आम्हा दोघी मायलेकींच्या मध्ये येऊ नको, म्हणजे बघ मी माझ्या आईची कशी काळजी घेते, मी तिला अजिबात त्रास देणार नाही. आणि दुसरीकडे सायली घरात येणार नाहीये असं प्रतिमा आत्याला सांगत ती म्हणते की तुझा सासूरवास सुरू आहे, म्हणजे प्रिया प्रतिमा आत्यांना सासूरवास करणार आहे. आणि त्याच वेळेला आपल्याला बघायला मिळतं की रविराज सायलीचा हात धरून तिला घरात आणतात आणि मग म्हणतात आज जो तू उंबरठा ओलांडलायस ना हे या घराची लेक म्हणून, आणि तू या घरात आलेलं कोणाला नाही चालत ना त्याने या घरातून बाहेर जायचं. म्हणजे त्यांनी आता सायलीचा मुलगी म्हणून स्वीकार केलेला आहे. आता प्रिया काय करणार हे बघणं पुढच्या भागात खूप मनोरंजक ठरणार आहे, तेव्हा पुढचा भाग बघायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरं अजून गाठोडं पुराण आणि बरंच काही बघायचं बाकी आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तेव्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घेत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.